नमस्कार, शासन GR YouTube चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता 3%. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/7/25पासून 3% महागाई भत्ता वाढ करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर देशातील इतर राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ लागू करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या राज्यांनी किती टक्के महागाई भत्ता वाढ लागू केली आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. राज्य आणि महागाई भत्ता वाढ लागू करण्याचे दर: छत्तीसगड 58%, उत्तर प्रदेश 58%, ओडिशा 58%, हरियाणा 58%, मध्य प्रदेश 55%, राजस्थान पाचव्या वेतन आयोगानुसार 466% आणि सहावा वेतन आयोगानुसार 252% आणि केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता 58%. वरील राज्य सरकारने दिनांक 1/7/25पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्तामध्ये वाढ लागू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.